आज प्राध्यापक मोजरा सर यांचं पुतळ्याचं म्हणावरून आज संपन्न होत आहे आणि त्यानिमित्त एकनाथ एकनाथरंग मंदिर या ठिकाणी बंजारा समाजाचा भट्ट्या जी मुक्ताचा आज त्या ठिकाणी मेळावा आहे आणि त्या ठिकाणी हे प्रमुख पाहुणे आहेत शरद पवार शेवट पवार साहेब हे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि सर्व बंजेरा मध्ये जे गुन्हेगार जमाती कायदा ह्या भत्यायुक्तांना लावण्यात आला तर त्या कायद्याच्या अनुषंगाने संपूर्ण भारतभर या समाजावर मनोवादी जाती व्यवस्थेच्या लोकांनी प्रचंड अन्याय अत्याचार केला त्या, त्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात स्वतःचं प्रोटेक्शन करून घेण्यासाठी ज्या वेगवेगळ्या पद्धतीचे अन्याय होत असताना स्वतःला वाचवण्यासाठी जो हा समज झगडत होता त्यालाच गुन्हेगार म्हणून प्रस्थापित विचारधारा त्याला गुन्हेगार म्हणून त्याला ह्याच्यामध्ये जेलमध्ये टाकत होती या पोलिसी प्रशासन त्यांना आतापर्यंत आपण बघतोय पारघी समाज जो आहे आजसुद्धा या व्यवस्थेचा बळी पडतोय त्याच हिशोबाने बंजारा समाजसुद्धा भटका समाजसुद्धा पूर्ण त्या व्यवस्थेचा बळी पडत होता आणि म्हणून प्राध्यापक मोतीराज राठोड सरांच्यावर जे अन्याय अत्याचार कळत न कळत झाले आणि पोट भरण्यासाठी जो काही हे हातभट्टीचा वगैरे व्यवसाय त्यावेळेस हा समाज करत होता तर त्या हातभट्टीच्या व्यवसायामध्ये कधी दप्तरामध्ये दारूची बॉटल घेऊन जात असताना पोलिसांनी धरलं आणि वडिलांना मारहाण करता करत असताना मोतीराज आणि स्वतःचा बचाव करण्यासाठी वडिलांच्यावर त्यांनी उडी घेतली वडिलांवर लाठीचार्ज पोलीस करत होते आणि त्या लाठीचार्जवर वडिलांना असंख्य वेदना होत होत्या वडिलांचं मार कमी करावं हो। म्हणून प्राध्यापक मोतीराज राठोड हो। त्या वडिलांच्यावर झोपले आणि अर्ध्याआधिक त्यांच्यावर वार झेलले तो वार जो आहे त्यांच्या डोक्यातून बाहेर गेला नाही आणि हे पुस्तक लिहित असताना अंतिम क्षणी त्यांनी हे मी एक गुन्हेगार आहे म्हणून त्या पुस्तकामध्ये नमूद केलं आणि त्या हिशोबाने तो एक आत्मचरित्र कथन सरांचं तो पुस्तक आज ह्या उद्घाटनासाठी सन्मान्य शरद पवार साहेब येत आहेत आणि त्यांच्या पुतळ्याचं अनावरणसुद्धा आहे आज आमची समन्वय समिती सन्मान्य त्याच्यामध्ये कोळसे पाटील आहेत रेणके साहेब आहेत पवार साहेब उद्घाटक आहेत त्याच्यानंतर मुकुंद सोनवणे आहेत तात्याराव चव्हाण आहेत कलाताई राठोड आहेत आणि असंख्य आपले कार्यकर्ते आता पारंपरिक वेशभूषेतून आम्ही इथून संत एकनाथ रंगमंदिरापर्यंत ही रॅली घेऊन जाणार आहोत आणि त्याच्यानंतर साहेबांच्या हस्ते इथं कार्यक्रम होईल आपल्याला मी चुनीलाल जाधव अध्यक्ष रविवे बालकृष्ण रेलके और तीसरे प्रमुख अतिथी आहे डॉक्टर ऋषिकेश कांबळे हम सब मिलकर प्रोफेसर राठौड़ सर का जो किताब जो उनका आत्मचरित्र लिखा है वो आप चरित्र किताब का जिसका नाम है मैं एक गुनैगार हूँ वो किताब का प्रकाशन माननीय पर शरद पवार साहब के हाथों से हो रहा है हम सब लोग यहाँ पर इकट्ठा हुए हैं यहाँ से शोभा यात्रा संत एकनाथ रंग मंदिर तक निकाली जाएंगी और वहाँ पर जाकर ये प्रोग्राम हो जाएगा उसने एक में बताइए कि क्या है मैं गुनेगारे गुनेगार मतलब जो भटका विमुक्त तो जो समाज है उसके ऊपर अंग्रेजों ने गुनेगार का जो ठप्पा लगाया था वो गुनेगारी को मतलब तहस तहस नस्त नामद करने के लिए उससे सब कुछ लिखा है कि वो तो जो भटका विमुक्त तो था जो तो कितने भी ईमानदार रहे लोग हैं लेकिन फिर भी अंग्रेजों ने उनके ऊपर एक गुनहगार के ठप्पा लगाया था उसके खिलाफ वो किताब में पूरे बातें लिखी दी है आपका नाम मो मेरा नाम मुकुंद सोनोटी महेश प्रोग्राम का स्वागत अध्यक्ष हा